वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. शिरपूर तालुक्यात अजनाड नागेश्वर भाटपुरा या भागात आज दुपारी गारपीट, वादळी वाऱ्यासह पाऊस. शिरपूर तालुक्यातील नागेश्वर अजनाड भाटपुरा या भागात दुपारी 3 वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह गारपीटमुळे मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे शेतकरी बांधवांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले व केळी, गहू, हरभरा या पिकांचे नुकसान झाले आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी मयूर चौधरी, शिरपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.